नमस्कार. सोनी मराठी वाहिनीवरती 10 जूनपासून एक नवी मराठी सिरियल येते आहे, ज्याचं नाव आहे भूमिकन्या. या मालिकेच्या निर्मात्या आणि त्यातील प्रमुख कलावंत आज आपल्यासोबत आहेत. आजवर आपण ज्यांना छोटा पडदा, मोठा पडदा आणि मालिकांमध्ये बघितलेला आहे, अशा श्रुती मराठे या मालिकेच्या निर्मात्या आहेत. मी सर्वप्रथम निर्मात्याच्या भूमिकेत असलेल्या श्रुती मराठे तुमच्याशी बोलू इच्छितो की मुळात हा विषय तुम्हाला का भावला? कारण खरं तर गेल्या काही वर्षामध्ये एकूणच शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन, लोकांचा शहराकडे असलेला ओढा हे बघितल्यानंतर तरुण वर्गसुद्धा शेतीपासून दूर जातोय असं म्हटलं जाते. अशा वेळेला एखादी मुलगी शेतीमध्ये रमेल ही थोडीशी फॅन्टसी वाटत नाही का?
नमस्कार. एकतर ब्लॅक कॉफी प्रोडक्शन हे आमच्या प्रोडक्शनचं नाव आहे आणि ही आमची दुसरी मालिका आम्ही करतोय. आम्हाला नेहमी असं ॲज अ प्रोड्युसर वाटतं की काहीतरी दरवेळेस वेगळं प्रेक्षकांना मनोरंजनासाठी आपण द्यायचं. तुमचा दुसरा जो प्रश्न होता तो आम्ही इनफॅक्ट जेव्हा रिसर्च केला तेव्हा आम्हाला असं लक्षात आलं की 40% वाढ BSc ॲग्रिकल्चरमध्ये झालेले आहेत मुलींमध्ये. म्हणजे अनेक मुली आहेत ज्यांना शेतीमध्ये करिअर करायचं आहे, त्याच्यामध्ये पुढे जाऊन काय करता येईल ह्याचा विचार करायचा आहे. ऑफकोर्स ही एक बाजू आहेच की अनेक जणांना शेती विकून शहराकडे जायचं आहे, पण ही दुर्दैवाची गोष्ट आहे आणि तेच आम्ही सांगण्याचा पण प्रयत्न करतोय की आजपर्यंत ना आपण बरेच वेळा शेतकरी ह्या सगळ्यांना एका खूप निगेटिव्ह पद्धतीने दाखवलं आहे की कर्ज असते त्यांच्याकडे, आत्महत्या करतात. ही जरी एक बाजू असली तरी दुसरी तितकीच पॉझिटिव्ह बाजू आहे की शेतकरी हा आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. आज आपण जर दिवसातनं दोनदा जेवतोय तर ते शेतकरीमुळे जेवतोय. ते जर नसतील तर आपल्याला लिटरली जेवायला काही नसेल. हॅव्हिंग सेड that, अजून एक वर टप्पा जाऊन आम्ही नुसतं शेतकरी नाही तर एक मुलगी शेतकरी आमच्या मालिकेमध्ये दाखवली आहे, जी स्वतः BSc agriculture त्या मालिकेमध्ये करते आणि जी नेहमी म्हणते की शेती विकायची नसते, शेती कसायची असते. तर कुठे ना कुठेतरी प्रेक्षकांसमोर आम्ही हे घेऊन यायचा प्रयत्न करतोय की शेती करणं वाईट नाही आहे. शेतीमध्ये सुद्धा आता इतकी डेव्हलपमेंट आलेली आहे. आता जुन्या पद्धतीची शेती होत नाही, त्याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, शेती करण्याची पद्धत बदलत झालेली आहे, ऑर्गॅनिक फार्मिंग खूप आता मोठ्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचतोय. सो खूप पॉझिटिव्ह बाजूसुद्धा आहे शेतीची. सो या दृष्टिकोनातनं तुम्ही ही मालिका नक्की बघा.
पण मग या मालिकेमध्ये नाट्यात्मक असा कोणता भाग आहे? कारण तुम्ही आत्ता जे सांगितलं हे संपूर्ण सामाजिक स्तरावरती अगदी योग्य गोष्टी आहेत, परंतु जेव्हा एखाद्या सिरियलमध्ये किंवा सिरियलची निर्मिती केली जाते आणि प्रेक्षक ती बघत असतात तेव्हा त्यात काही नाट्यमय घटना अपेक्षित असतात, वेग अपेक्षित असतो. त्या दृष्टीने या सिरियलमध्ये असे काही वेगळे ट्विस्ट बघायला मिळणार आहेत का?
अनुष्काने एक पॉईंट खूप चांगला पॉईंट आउट करून दाखवला की आपण ना नेहमी शेतकरीला लोकांसमोर बघतो, मग ते मीडिया असू दे किंवा आंदोलन करत असू दे किंवा काही विचारपूस करणं असू दे, जनतेकडे म्हणा, सरकाराकडे म्हणा, या सगळ्यांकडे. पण एका शेतकऱ्याच्या घरी काय चालतं हे आपल्याला कोणालाच माहिती नाही की आपण बघत नाही. तर ते दाखवायचा आम्ही प्रयत्न करतो की एक शेतकरी, त्याचं कुटुंब, त्याच्या घरी चालणारे विरोध, वाद, प्रेम, आपुलकी, पैसा, व्यवहार, हे सगळं त्याच्या घरी कसं सगळं सुरू आहे आणि तो ते सगळं कसं मॅनेज करतोय. ती नाही तर त्याची म्हणजे बळीराम, आमचं जे वडिलांची ज्यांनी भूमिका केलेली आहे त्या कॅरेक्टरचं नाव बळीराम आहे. तर बळीराम आणि तिची मुलगी लक्ष्मी ह्या दोघांनाही शेती करायची, पण बाकी सगळ्यांचा विरोध आहे त्याच्यावर. तर का विरोध आहे त्याच्यावर, हे सगळं त्या कुटुंबाची गोष्ट आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. सो जो ड्रामा तुम्ही जो म्हणताय ना तो त्याच्यात नाही येणार आहे.
या मालिकेमध्ये जी मध्यवर्ती भूमिका आहे ती लक्ष्मीची. लक्ष्मीची भूमिका करणारे कलावंत आज आपल्यासोबत आहेत. मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही आहेत मूळच्या ठाण्याच्या, अनेक नाटकांमध्ये आपण काम केलेलं आहे, काही मालिकांमध्येही काम केलेलं आहे, पण कधी खरोखर प्रत्यक्ष शेतीमध्ये काम केल्याचा अनुभव होता का?
तुम्हाला मी सांगेल, माझं कुटुंब शेतकरी आहे. मी राहत जरी ठाण्यात असली तरी मी मूळची नारायणगाव मंचरची. म्हणजे माझं पिंपळगाव घोडे हे गाव आहे. माझ्या गावी शेती आहे. माझे वडील आधी शेती करायचे, ते नंतर व्यवसाय करण्यासाठी मुंबईत आले, ते ठीक आहे, पण आम्ही शेतकरीमध्ये, त्यामुळे लहानपणापासून मी शेती बघत आली आहे. त्याची जी काही कामं आहेत ती मी करत आले. त्यामुळे ह्या एकंदरीत गोष्टीचा आढावा होता मला थोडासा.
लक्ष्मीची भूमिका कशी आहे असं वाटतं? मुळूमुळू रडणारी आहे, परिस्थितीवर मात करणारी आहे की हंटर घेऊन उभं राहणारी आहे?
परिस्थितीवर मात करणारी आहे. म्हणजे तुम्हाला तिचे प्रत्येक शेड दिसेल. ती खोडकर आहे, ती स्वाभिमानी आहे, ती वडिलांचं स्वप्न डोक्यावर घेऊन नाचणारी मुलगी आहे. तिला मालिकेत तुम्हाला असं दिसेल की तिला शेती करायची आणि नुसती करायची नाही आहे, नुसती शिकायची नाही आहे, तर ती शिकवायची सुद्धा आहे आणि जगवायची सुद्धा आहे, आणि जगायची कशी हे सुद्धा शिकवायचं आहे तिला. तिला फक्त स्वतःची शेती हिरवीगार नाही करायची, तिला गोकुळ हवं आहे. तिला पूर्ण गावाची शेती हिरवीगार पाहिजे. तिचं एका वाक्यावरती फर्म आहे की शेती ही विकायची नसतेच, शेती कसायची असते. ह्या वाक्यावरती ती फर्म आहे.
बंटी शेठ बाबा, एका फटक्यात जमीन इकून महागातली गाडी आणि सोन्याची माडी बांधली शेटनी. आणि आपल्या बी जमिनीला गिराईक आहे म्हणतात. अरे
दादा, अरे पोटाला गाडी सोन्याची माडी नाही तर भाकर लागती आणि ती आपल्याला धरणी माय देते. त्यामुळे जमीन इकून शेठ होण्यापेक्षा जमीन कसून धरणी मायचा लेख होणं चांगलं.
या मालिकेचा जेव्हा आपण प्रोमो बघतो तेव्हा एक लक्षात येतं की शेतीचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि याच्या बरोबरीनं आता एकूणच जे काही शेती विकून झटपट श्रीमंत होण्याची इच्छा असलेला एक जो नवीन वर्ग तयार होतोय त्याच्याबद्दल सुद्धा भाष्य करण्यात आलेलं आहे. हे सगळं कुठेतरी तुम्ही प्रत्यक्ष अनुभवलेल्या घटनांवरून त्यात घेतलेलं आहे की मुळात या मालिकेची जी काही कथा आहे ती कथा प्रत्येक एपिसोड गणिक बदलत जाणार आहे, फुलत जाणार आहे, काय आहे का पूर्ण कथासूत्र तुमचं नक्की आहे?
आम्हाला ना कुठेही प्रीची व्हायचं नाही आहे, म्हणजे आम्हाला कोणालाही ज्ञान द्यायचं नाही आहे, पण जी जी सत्य घटना आहे त्याच्यावर एक हलकं फुलकं पद्धतीने ती ऑडियन्सपर्यंत पोहोचवायची. जसं तुम्ही मगाशी म्हणालात की हे खरं आहे, अनेक लोकांना शेती विकून शहरात जायचं आहे, पैसा कमवायचा आहे, पण नाही विकायला पाहिजे हे सुद्धा आम्ही सांगायचा प्रयत्न करतोय. तर ते जसं मगाशी म्हणाले की डोक्यावर बसून नाही नका करू नका करू असं नाही सांगायचं, पण ते एका ड्रामा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो की ते नका विकू, ते विकणं हा is not a good choice, हा चांगला डिसिजन नाही आहे तुमचा, त्याच्यावर परत विचार करा. सो हे एक ड्रामा आणि सिरियलच्या माध्यमातून आणतो, आम्हाला कुठेही लोकांना ज्ञान द्यायचं नाही आहे.
पण मग या संपूर्ण सिरियलमध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये सुखांत असेल की दुःखांत? कारण आजकाल काय झालेलं आहे, शेती म्हटल्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतीसमोरचे प्रश्न आहेत, त्याबद्दल अजिबात शंका नाही. परंतु तुम्ही हे सादर करत असताना मालिकेमध्ये नेमका कोणत्या जॉनरनं सादर केलेत?
सुखाचं आयुष्य कोणाचंच कधी नसतं, सगळ्यांच्या आयुष्यात कुठल्या पद्धतीने दुःख येतच असतं, मग ते छोटे असू दे का मोठे असू दे, आणि तोच प्रकार आम्ही या मालिकेमध्ये पण ठेवलेला आहे. सुख तर डेफिनेटली आहे, पण दुःख म्हणजे शेती करण्यामध्ये काय प्रॉब्लेम येऊ शकतो, आता पावसाचा प्रॉब्लेम आहे का किंवा पिकाचा प्रॉब्लेम आहे का, पाण्याचा प्रॉब्लेम आहे का, ह्या सगळ्या गोष्टीवर मात करून कसं बळीराम आणि लक्ष्मी पुढे जातात ह्याच्यावर आम्ही थोडं फोकस केलेला आहे. गावांमध्ये बरेच इश्यूज असतात, ते फक्त त्या घराची किंवा त्या कुटुंबाची गोष्ट नसून त्या गावाची पण ती गोष्ट आहे की गावांमध्ये अनेक प्रॉब्लेम असतात, मग तिथे मग सावकार पण असतो, मग तिथे एक पंचायत पण असते, तर त्यांचे त्यांचे काही म्हणणं असतं, त्यांचे इश्यूज असतात, तर ते सॉल्व्ह करणं म्हणा, त्याच्यात काही आनंद क्षण, काही दुःखाचे क्षण, असं सगळं बॅलन्स करायचा आम्ही प्रयत्न
बहिणीचं लगीन आहे माझ्या, एकदम दणक्यात करू.
पैसे कुठून आणणार एवढं?
जमीन टाकू की एकूण, मला बी धंद्याला पैसे येतील.
अरे शेतकऱ्याचा पोर ना तू. अरे ही जमीन आहे आपली, तिला कसायचं सोडून इकायची भाषा करतोस होय?
बाबा, मला नाही करायची शेती बीती.
हा?
मी शहरात जाणार आणि मानानं राहणार.
दादा, अरे आईला ऐकून बहिणीचं लग्न करण्यात कसला आलाय मान? बाबा, म्या कशीन जमीन.
तू
ए चला.
या मालिकेच्या संपूर्ण निर्मितीच्या टीमबद्दल माहिती सांगाल?
गौरव घाटणेकर आणि मी, आम्ही दोघांनी ही मालिका प्रोड्यूस केलेली आहे. गौरव इनफॅक्ट त्याच्यामध्ये हिरोची पण भूमिका करतोय, हर्षवर्धन घोरपडे सावकाराचा मुलगा ही भूमिका तो साकारतोय. आणि आत्ता ह्याचं शूट गेले 15-20 दिवस सुरू झालेलं आहे आणि 10 जूनपासून ही मालिका तुमच्या भेटीला येणार आहे. ट्रेलर आणि टीजरला उत्तम प्रतिसाद आला आहे, कारण खूप कमी मालिका शेत आणि शेतकरी ह्याच्यावर आलेले आहेत. सो खूप जी छोटी शहरं आहेत ना त्यांना बघून खूप छान वाटलं की ह्याच्यावर पण एक मालिका येते आणि त्याच्याबद्दलचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. सो मी आशा करते की सगळ्यांना ही मालिका नक्की आवडेल.
गेल्या काही वर्षामध्ये अचानक साधारणपणे शेती, ग्रामीण भागातील प्रश्न, ग्रामीण भागातील राजकारण याबद्दलच्या मालिकांचे विषय सगळ्याच TV चॅनलवरती पाहायला मिळत आहेत आणि मग काही वेळा ओढून ताणून ग्रामीण भागातली भाषा म्हणून अशुद्ध बोलण्याचा प्रयत्न मुंबईतले नटनटी करत असतात. तुम्हाला या सिरियलमध्ये जेव्हा आता ग्रामीण भागातलाच एखादा कॅरेक्टरचा आता रोल करायचा आहे, तर तुम्हाला भाषेबद्दल किंवा गावातल्या एकूण तिथलं जे काही जनजीवन असतं, तिथली दैनंदिनी असती, याच्याबद्दल काही अभ्यास करण्याची वेळ आली का, गरज पडली का?
मी मूळ घाटी आहे, त्यामुळे माझी भाषाच घाटी आहे. त्यामुळे मला भाषेवरती जास्त काही मेहनत घ्यावी नाही लागली. मी तिकडचीच पडते पडते मावळची, त्यामुळे ती भाषा माझी लहानपणापासून अंगलटी आहे, त्यामुळे त्याच्यावरती काही करावं नाही लागलं. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं, कुटुंब माझं शेतकरी आणि मी जात राहते, मुंबई गाव मुंबई गाव करत राहते. त्यामुळे मी मुंबईला आली की मुंबईची आणि गावाला गेली की गावची, त्यामुळे मी दोन्ही लाईफस्टाईलला जुळलेली आहे. त्यामुळे दोन्ही म्हणजे जेव्हा मी माझी लक्ष्मीची भूमिका करायला जाते तेव्हा मला जास्त त्रास होत नाही, कारण का मी ऑलरेडी ती जगते ती, त्यामुळे.
सोनी मराठी वाहिनीवरती 10 जूनपासून सुरू होणारी भूमिकन्या ही मालिका, या मालिकाच्या निमित्तानं आज ह्या दोन्ही कलाकार, निर्मात्या आणि कलाकार आपल्या स्टुडिओमध्ये आल्या, या मालिकेविषयी माहिती दिली. ही मालिका नेमकी काय आहे, कशी असेल याच्याबद्दलचा एक छोटासा ट्रेलर या बोलण्यातून त्यांनी दाखवलेला आहे. 10 जूनपासून प्रत्यक्ष आपल्याला ही मालिका बघता येणारच आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना चॅनल बीच्या वतीनं सुद्धा विनंती करतो की सोनी मराठी वाहिनीवरील भूमिकन्या ही मालिका तर आपण सर्वांनीच पाहूया. आज आमच्या स्टुडिओमध्ये हे कलाकार आले याबद्दल त्यांचे आभार आणि तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, thank you.